सोयाबीनचा जो सध्या अध्यक्ष महोदय हमीभावानं आपण खरेदी करतो अध्यक्ष महोदय, यापूर्वी आपण मागच्या वर्षी देशामधली सगळ्यात जास्त सोयाबीन हे महाराष्ट्र शासनाने खरेदी केली होती अध्यक्ष, महाराष्ट्रात खरेदी झाली होती 11,25,000. अध्यक्ष महोदय, याही वर्षी मोठ्या प्रमाणात व्हावी, कारण अध्यक्ष महोदय फक्त ज्या 2-3 गोष्टी आता आम्ही इथं अधिवेशनात असल्यानं कानावर येतात अध्यक्ष महोदय, की थोडीफार माती लागलेली आहे, थोडाफार डिस्कलर आहे, तर ती सोयाबीन नाकारल्या जाते अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना तिथं केंद्रावर गाड्या नेलेल्या अध्यक्ष महोदय वापस न्यावं लागतं. आणि कधी कधी तर असं होते आहे की संस्था खरेदी करते अध्यक्ष महोदय, पण तो गोडाऊनहून नाफेड वापस पाठवते. मला वाटते हे शेतकऱ्यांसोबत अतिशय दुःखदायक विषय अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय शासनाने अध्यक्ष मुख्यमंत्री महोदय त्यात लक्ष घालून आहेत आणि म्हणून कमीत कमी संवेदनशीलतेने त्या अधिकाऱ्यांनी थोडंफार इकडे तिकडे असलं तरी शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेतून सोयाबीन खरेदी करावी चांगल्या प्रकारे करावी, ही एवढी मागणी माझी अध्यक्ष महोदय राहणार आहे.